बघू शकता, मॉर्निंगचं वातावरण खूप छान झालेलं आहे आणि माझी सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. आंघोळ पण झालेली आहे, आलेली आहे बाहेर वातावरणाचा एन्जॉय घ्यायला आणि केस पण झटकायचे आहेत. पण माझं लक्ष गेलं पपईच्या झाडाकडे. खूप सारी पपई त्या झाडांना लागलेली आहे आणि त्यामधल्या एक दोन पपयांना अर्धवट पिकलेल्या आहेत, बाकीच्या सगळ्या हिरव्या आहेत. तर दिनेशला म्हटलं की एक पपई त्यामधली तोडूया आणि एक असू दे झाडालाच, म्हणजे त्याला कवर करून ठेवलं ना म्हणजे एक 2-4 दिवस तरी पण व्यवस्थित पिकली जाते. तर एक तोड म्हणलं आणि एक जे आहे ना ते असू दे आणि जे बाकीच्या हिरव्या आहेत ते तर 4-5 आहेत, त्याला तरी बघा तोडता येणार नाही, कारण छोट्या पण आहेत आणि हिरव्या पण आहेत. दोनच पपया त्यामधल्या पिकलेल्या आहेत. तर दिनेश जात आहे खाली आणि खूप सारे या झाडाचे पानं पण बघू शकता इकडे वाळलेली आहेत. तर म्हणलं जी वाळलेली पानं आहेत ते काढ. आणि इकडे बाबांना त्या पपईला कपडा बांधलेला आहे, म्हणजे लवकर ती पपई पिकली जाते तिथं झाडाला, म्हणून त्याला कवर केलेला आहे. तरी पण एक दोन पपया व्यवस्थित पिकलेल्या आहेत. तर इकडे मी दिलेली सुरी, कारण ते व्यवस्थित तोडता येत नाही आणि तोडलं तरी पण त्याचं दूध खूप गळतं, म्हणून म्हटलं तिथल्या तिथंच निवांत कट कर, म्हणजे त्याचं दूध वगैरे अंगावर उडू देऊ नको. म्हणजे माहिती नाही काय होतं त्या दुधानं, पण मला वाटलं की ते दूध अंगावर उडू देऊ नये. तर दिनेश इकडे निवांत ते कपडा काढलेला आहे, ते पपई जे आहे ना ते तोडून घेतलेले आहे. बघू शकता छान अशी म्हणजे अर्धवट पिकलेली, पूर्णपणे आणखीन पिकलेली नाही, अशाच दोन पपया झालेल्या आहेत, आणखीन एक तशीच आहे. तर म्हटलं त्याला परत ते कपडा बांध जसं बाबा बांधलेले होते. आणि बाबा पण इथंच आहेत, खाली लसणाला पाणी देतात. आज नळाला पाणी आलेलं आहे, म्हणजे प्रत्येक वेळी बोरवेल चालू करून आम्ही पाणी देतो, पण आज नळाला पाणी आलेलं आहे तर बाबा तेच पाणी इकडं देत आहेत. तर बघू शकता इकडं पपई मी आतमध्ये घेऊन आली आणि याला ना 2-4 दिवस एक काहीतरी कपडा किंवा एक कलतानी पोतं जर त्याला गुंडाळून ठेवलं तरी पण ती पिकली जाते.
तर बघू शकता झाडाला दोन पपया अशा झालेल्या आहेत, म्हणजे पूर्णपणे पिकलेली नाही, एक दोन दिवस ठेवेन तरी पिकेल छान. तर म्हणून दिनेशला मी तोडायला लावलेली आहे. आणि आज थोडंसं उठायला लेट झाला, म्हणजे टायमिंग आता यावेळेस 7:30 7:45 वाजलेलेच आहे, थोडासा लेट झालेला आहे. तर पटकन मी स्वयंपाक करून घेते. काल मी हरभरे आणि वाटाणे भिजत घातलेले होते, ते पण मला शिजवून घ्यायचे.
तर इकडं मी हरभरे शिजवण्यासाठी हे घेतलेलं आहे इलेक्ट्रॉनिक कॅटल. यामध्ये हरभरे अगदी 15 मिनिटामध्ये शिजले जातील. म्हणजे ज्या दिवशी उठायला लेट झालेला आहे त्या दिवशी ना खरंच बघा खूप हेल्प होते ह्या कॅटलची. म्हणजे आपण गॅसवरती जे स्वयंपाक बनवायचं आहे ते बनवूया, तोपर्यंत इकडे हरभरे पण शिजले जातील एकदम सोप्या पद्धतीनं. तिकडे वाटाणा आणि हरभरा मी कालच मॉर्निंगला भिजत घातलेला होता, कारण मला 2-3 दिवस झालं लक्षातच राहत नव्हतं की हरभरे भिजवायचे आहेत, म्हणून मी जेव्हा आठवण आली त्यावेळी त्याचे पाण्यात टाकून ठेवलेलं होतं. आता एक वेळा मी स्वच्छ धुवून घेतलं आणि यामध्ये पाणी टाकून मी शिजत ठेवते, म्हणजे फर्स्ट मोडवरच करून ठेवणार आहे. दुसरा नंबर पण आहे, म्हणजे आपण इथं जे बटन आहे ना तिथं दोन ऑप्शन आहेत. आपल्याला जर जास्त स्पीड पाहिजे असली तर 2 नंबरवरती करायचं आहे किंवा निवांत निवांत शिजवायचं असेल तर 1 नंबरवरती परफेक्ट आहे. आणि 1 नंबरवरतीच 15 मिनिटामध्ये हरभरे शिजून तयार झालेले होते. तर इथं थोडेफार हरभरे आणि वाटाणे मी काढून ठेवलेले आहेत, कारण खूप सारे मी भिजत घातलेले होते. आणि इकडं एक वाटी हरभरे आणि एक वाटी वाटाणे मी इकडं शिजत ठेवलेले आहेत. त्यामध्ये टाकलेले आहे पाणी आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि हे जे बोर्ड दिलेलं आहे ना, म्हणजे खालच्या साईडला ते ठेवायचं आहे आणि त्यावरती कॅटल ठेवायचं आहे आणि कलेक्शन द्यायचं आहे. आणि ऑन करून ठेवलं, 15 मिनिटामध्ये हरभरे शिजून तयार झाले होते. दूध पण खूप कमी वेळामध्ये गरम होतं, पाणी काही बघा खूपच छान आहे कॅटल, मला तरी खूपच आवडलं. तर इकडं हे ठेवलेले शिजत आणि दिनेशला मला आंघोळ करतोपर्यंत, कारण आज लेट झालेला आहे. म्हणजे दिनेश दररोज 8 वाजता जातो, आज 9 तरी वाजणार आहेत, कारण मीच लेट उठलेली आहे, त्यामुळे कुठलीही कामं माझी वेळेत आवरलेली नाही. तर दिनेश इकडे घेतलेली केळी खायला, केळी आणि दूध घेतलेलं आहे. तर दिनेश इकडं खाणंपिणं होत आहे, तोपर्यंत मी पटकन स्वयंपाक बनवून घेते. वरण भात हे बनणारच आहे आणि आज हरभऱ्याची उसळ पण मला बनवायची आहे. तर इकडं बघू शकता डाळ पण शिजून तयार झालेली आहे, म्हणजे 2 सिटीमध्ये डाळ परफेक्ट शिजते. आणि दिनेश इकडं बघत आहे की या कॅटलमध्ये हरभरे आणि वाटाणे कसे शिजत आहेत, म्हणजे छान उकळी येत आहे त्याला आणि आवाज पण येत आहे. म्हणजे अगदी 15 मिनिटामध्ये हे छान असे शिजून तयार झालेले होते. आपल्याला जर घाई गडबडीत डाळ आणि खिचडी वगैरे काही बनवायची आहे ते पण आपण परफेक्ट बनवू शकता. नूडल वगैरे सगळ्या वस्तू त्यामध्ये एकदम परफेक्ट बनतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं मुलांना त्यामध्ये व्यवस्थित बनवता येतं, म्हणजे मुलांना गॅस वगैरे ऑन करणं सगळं झंझट वाटतं किंवा पातेले घेणं हे ते खूप झंझट वाटतं. तर यामध्ये असं काही झंझटचं नाही आहे, एक ऑन केलं आणि इकडं काय बनवायचं आहे ते बनवून घेऊ शकता, बिना झंझटचा स्वयंपाक बनवून तयार होतो. तर इकडं डाळ मी एका वेगळ्या भांड्यात काढलेली आहे आणि इकडं चिंच टाकून पाणी पण मी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि याच कुकरमध्ये मी भात बनवत ठेवणार आहे, म्हणजे संग संग सगळे कामं होतील आणि जास्त भांडे पण होणार नाहीत, कारण घाई गडबडीत आपण खूप सारे भांडे करतो, हाताला येईल तितके भांडे आपण काढत असतो, कारण त्यावेळेस आपल्याला घाई गडबड होत जास्त असते, हे विचार येत नाही की किती भांडे होत आहेत. जसं हाताला येत गेलं तसं माझं तरी तसंच आहे. तरी पण कुकरमध्ये त्याच मी डाळ काढून भात इकडं लावत आहे. आणि एक वेळा मी या हरभऱ्यामध्ये चमचा फिरून बघितलेले, बघू शकता छान उकळी फुटलेली आहे अगदी 5 ते 6 मिनिटामध्ये. आणि आणखीन एक 4-5 मिनिट मी ठेवणार आहे, म्हणजे परफेक्ट हे शिजलं जातं. बघू शकता फर्स्ट मोडवरतीच मी ठेवलेला आहे. आणि एक वेळा मी हे छान मिक्स करून घेतलं आणि परत यावरती जे टोपण आहे ते लावलेलं, म्हणजे काचेचं हे जे टोपण आहे ना खूप छान आहे, त्याची क्वालिटी खूप छान आहे, छान वजन आहे, त्याला एक होल पण दिलेलं आहे म्हणजे उतू वगैरे जाऊ नये त्यासाठी. तर इकडं वरणाची तयारी मी करत आहे, पण अगोदर इकडं भात लावत आहे. तर तांदूळ मी 2-3 पाणी स्वच्छ धुवून घेतलं, तांदळाच्या डबल पाणी टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि भात बनत ठेवलेला आहे. वातावरण छान झालेलं आहे आणि आज मला पापड कारुडी कुरडी आज काहीतरी बनवायचा विचार होता, कारण 2-3 दिवस मी गॅपच केलेलं होतं, पण आज मला उठायला लेट झालेला आहे आणि भयानक ऊन होत आहे नंतर, तर थोडंसं लवकर उठलं तरी कामं आपली वेळेत होणार आहेत. थोडासा लेट झाला उठायला की मग कुठलीच कामं माझी होत नाही, तसं झालेलं आहे. आणि ते डाळी धुळीचं काम पण राहिलेलं आहे, म्हणजे डाळ काल आम्ही उधळली, पण ते डाळ वेचणं किंवा काहीच करणं झालेलं नाही आहे. पापड वगैरे सगळे मी इकडच्या रूममध्ये ठेवलेले आहेत, ते पण मला आज भराभरी करायचे आहे. खूप सारी एक्स्ट्राची कामं आहेत, पण अगोदर मी स्वयंपाक वगैरे करून घेते, जी आपली रेग्युलर कामं आहेत ते आवरून घेते. मग त्यानंतर ते पापडं भरणं हे ते म्हणजे काही वेगळाच कुरडी वगैरे मी बनवलेली नाही. म्हणजे कालच मी रवा आणून ठेवलेला आहे कुरड्या बनवण्यासाठी, कारण जेही बनलेलं आहे तांदळाचं बनलेलं आहे, म्हणजे पापड कुरडी सगळं तांदळाचं बनलेलं आहे. मला रव्याचे बनवायचे आहेत आणि आज मला बनवायचा विचार होता, पण मॉर्निंगला लवकर उठलेलं नाही. म्हणजे हे लवकर उठणं किती गरजेचं आहे, कारण आपण उठायला थोडासा लेट झाला की मग आपले रेग्युलर कामच आवरत नाहीत, मग एक्स्ट्राचे काय करणार, त्यामुळे लवकर उठणं खूप गरजेचं आहे. इकडे मी घेतलेले आहेत खूप सारे कांदे, म्हणजे उसळी बनणार, वरणही बनणार, इकडे भातही बनलेला आहे. तर दिनेशला म्हणलं की एक सीटी घेऊन ये, कारण दोन्ही कुकरच्या शिट्या अशा झाल्यात ना, त्याच्यावरचं जे असतं ना आणखीन एक कवर ते काळपट तेच फुटून गेलेलं आहे, त्यामुळे ना ते हवा सगळीकडून येते आणि एकदम अशी चेहऱ्याला लागत आहे. तेच म्हणत आहे दिनेशला की एक नवीन सीटी आण, दोन नाही तर नाही एक तरी घेऊन ये, म्हणजे त्याची त्याला त्याची त्याला तरी करता येईल, कारण खूपच प्रॉब्लेम होत आहे. जेव्हा मी काही शिजवत होते ते शिट्या होत वेळेस ना सगळीकडून ते हवा येत आहे आणि चेहऱ्याला पण लागत आहे. तर इकडे मी कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्ही म्हणत होता की ताई कांदा जेव्हा चिरतो त्यावेळी डोळ्याला पाणी खूप येतं, तर कांद्याचं बूड चिरायचं आणि डोक्यावरती ठेवायचं, म्हणजे डोळ्याला पाणी येत नाही. तर खरंच खूप छान सजेशन देता तुम्ही. तर आज मी ते डोक्यावर ठेवलेलं पण होतं, तरी पण माझ्या डोळ्याला पाणी येतच होतं. तर इकडे कांदा चिरून घेतला, हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे आणि एक टोमॅटो पण मी चिरून घेतला उसळ बनवण्यासाठी. आणि इकडे वरणाला अगोदर मी तडका देते, म्हणजे संग संग सगळी तयारी मी करून ठेवली. कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, टोमॅटो सगळं चिरलेलं, यामध्ये उसळ पण होईल आणि वरण पण होईल. आणि इकडे हरभरे पण शिजलेले आहेत. आणि जे कढई आहे, कुकर आहे, मोठे मोठे भांडे मी किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवते, म्हणजे सगळे एकत्र पटकन ते आपल्याला भेटतातही. आणि इकडं तिकडं ठेवलं तरी पडायची भीती असते, कारण जास्त म्हणजे जास्त मोठे असतात ना त्यामुळे. तर इकडं कढई घेतलेले आहे, कढईमध्ये घेऊया 2 चमचे तेल आणि भाताचं कुकर उचलून मी तिकडच्या बर्नरवर ठेवलेलं आहे, ते निवांत निवांत शिजत राहील. तोपर्यंत मी इकडं वरणाची तयारी करून घेते. थोडासा लेट झालेला आहे, दिनेश घाई गडबड करत आहे, मग मी आज खूप लेट झालेला आहे, म्हणजे ST भेटणार नाही. 8 वाजता गेला तरी सगळ्या STया ज्या आहेत ना ते टाईम म्हणजे हे इथून भरपूर सारे आहेत, पुढे गेल्यानंतर ST भेटत नाही दिनेशला, त्यामुळे 8ला जात होतो, तिथून 9 वाजता आहे. आता घरातूनच 9 वाजता निघेल तर मग ते पुढची ST कधी भेटणार ते म्हणत आहे. तर हे आज थोडासा लेट झालेला आहे. तर आणि जेव्हा सगळे घाई गडबड करतात ना त्यावेळेस ना हातातली कामंसुद्धा होत नाहीत माझी, तसं आहे. म्हणजे सांडा लवंडा ती पडापडी खूप होते, एकतर लेट झालेला असतो आणि त्यामध्ये घाई गडबड खूप करतात, त्यामध्ये ना एकही कामाचं व्यवस्थित होत नाही. त्यामुळे मी थोडंसं लवकरच उठते. पण आज असं झालं ना की अलाराम वाजला, मी बंद केलं आणि मग अशी झोप लागली, म्हणजे पहाटेची झोप ना खूप गोड असते. एक वेळा अलाराम बंद केला आणि आपण झोपलो ना, खरंच बघा अजिबात जाग येत नाही. तसंच आज मला झालेलं होतं. तर इकडं मी तेल घेतलेलं आहे 2 चमचे कढईमध्ये, मोहरी टाकलेली, जोपर्यंत की मोहरी चटकत आहे तोपर्यंत मी इकडं <laughs> एक वेळा बघितलं की हरभरे शिजलेले आहेत की नाही. तर 15 मिनिटामध्ये हरभरे आणि वाटाणे परफेक्ट शिजून तयार झालेले आहेत. आता पटकन मी वरण बनवते आणि संग संग मी उसळ पण बनवते. तर इकडं मोहरी जिरं तडतडलं की त्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे, परतून घेऊ.
कांदा हलकासा गोल्डन ब्राऊन व्हायला लागला की यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे, हळदी पावडर, धना पावडर टाकूया. म्हणजे सुके मसाले परतून घेतले आणि वरण टाकलं की वरण बनून तयार होतं कमी वेळामध्ये. आणि वरण भात हे दररोज पाठ केल्यासारखं आहे. म्हणजे उठल्यानंतर डाळ लावायची, एकीकडे भात लावायचं, वरण भात बनवून तयार होतं. मग वेगळी काय आपल्याला रेसिपी बनवायची असली तर ते पण मी बनवत असते. जसं आज उसळ बनत आहे, दररोज काहीतरी काही नवीन रेसिपी मी बनवत असते, पण सगळ्यांचं फेवरेट हे वरण भात आहे. तर वरण बनलेलं आहे. नंतर मी थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे, तिकडे भात पण बनलेला आहे. तर हे सगळंच उचलून मी खाली ठेवते, म्हणजे दिनेश जेवण करेल तोपर्यंत मी पटकन उसळ बनवून घेते. परत कपडेही खूप सारे झालेले, ते पण सगळे काढून मला मशीनला लावायचे आहेत, कारण नंतर लाईटच राहत नाही. म्हणजे गरमीचे दिवस सुरू झाले ना, एक असतं की लाईट राहत नाही इकडं, असं होतं. तर इकडं बघू शकता भातही बनून तयार झालेला आहे. दिनेशही रेडी आहे, दूध पण घेऊन आलेला आहे. आणि आज लेट झालेलाच आहे, टायमिंग सांगितलं तर 8:30 वाजलेले आहेत. म्हणजे आता 9चीच ST दिनेशला इथून भेटेल, मग तिथून पुढची ST कधी आहे काय माहिती, मलाही माहिती नाही. दिनेश म्हणतो खूप लेट होणार आहे आज. तर दिनेश बघत आहे कॅटलमध्ये हरभरे आणि वाटाणे कसे शिजलेले, तर एकदम परफेक्ट शिजलेले आहेत, एकदम छान मऊसूत शिजलेले आहेत. तर आता मी अगोदर पटकन तडका देते. तर इकडं अगोदर हरभरे काढून घेते, तोपर्यंत कढई ठेवलेली आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. जोपर्यंत की कढई गरम होत आहे तोपर्यंत हरभरे पण मी इकडं काढून घेतले आहेत. म्हणजे जास्त झंझट नाही आहे. ज्या दिवशी लेट होतो ना त्या दिवशी सोप्या पद्धतीनं स्वयंपाक बनणार आहे कमी वेळामध्ये, कारण ते त्याचं म्हणजे आपल्याला जेही ठेवायचं आहे म्हणजे भात वगैरे डाळ काही आपल्याला शिजवायची आहे तर त्यामध्ये लावून आपण वेगळीकडे स्वयंपाक बनवू शकतो, म्हणजे बाकीची तयारी आपण करू शकतो. तर हे सगळे हरभरे एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि याला क्लीन करणे एकदम सोपं आहे. म्हणजे आतमधून स्टील आहे, वरून प्लास्टिक आहे, खूपच छान त्याची डिझाईन आहे, खूपच छान कलर पण आहे आणि क्लीन करायला एकदम सोपं आहे. तर इकडे बघू शकता हरभरा वाटाणा सगळं मी बघितलं, एकदम छान असे शिजलेले आहे, ते छान मऊसूत. आणि वरण भाती बनलेले. दिनेशला म्हटलं तू तुझं आज वाढून घे, तोपर्यंत मी उसळ बनवते आणि यांच्यासाठी टिफिन पण मला पॅक करायचा आहे. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, थोडासा लसूण टाकलेला आहे ठेचलेला, 2-3 पाकळ्या. नंतर मी हिरवी मिरची कांदा संग संग टाकलेला आहे, परतून घेऊ. आणि नंतर टाकायचं आहे कोथिंबीर आणि मसाले. मसाल्यामध्ये म्हणजे हळदी पावडर, धना पावडर, जे रेग्युलर मसाले तेच टाकायचे, पण आपण हिरवी मिरची पण यामध्ये ॲड केलेली आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर एकदम थोडीशी मी टाकलेली आहे. नंतर मी कोथिंबीर टाकली आणि हळदी पावडर अर्धा चमचा, 1 चमचा धना पावडर आणि बिलकुल थोडीशी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. गरम मसाला, चाट मसाला हे सगळे मसाले आपण टाकू शकता आवडीप्रमाणे, पण मी इथं फक्त सुहाना मसाला टाकलेला आहे, कारण मसाले जास्त खाल्ले जात नाहीत घरी, त्यामुळे कमी प्रमाणातच मी मसाला टाकत असते. नंतर टाकलेले यामध्ये हे जे म्हणजे हे वाटाणे आणि हरभरे जे शिजवलेले आहेत ते टाकलेले आणि मीठ टाकून शिजवलेलं आहे, त्यामुळे मी मीठ टाकलेलं नाही, पण नंतर थोडंसं मीठ मी ॲड केलेलं होतं, कारण ऑलरेडी आपण यामध्ये मीठ टाकूनच शिजवलेलं आहे. नंतर मी टाकलेलं आहे टॅमॅटो, म्हणजे टॅमॅटो मी वरून टाकला आणि छान मिक्स करून घेऊया आणि झाकून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बिलकुल थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण हे मसाले वगैरे नंतर टाकलेले होते, त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं मी, मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकून थोडा वेळ ठेवूया. आणखीन एक वेळा मी तुम्हाला दाखवत आहे हरभरा वाटाणा कशा पद्धतीने शिजलेले, एकदम परफेक्ट हे शिजलेले आहेत, बघू शकता इकडं.
तर झाकून थोडा वेळ ठेवूया, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची आहे कमी गॅसवरती. एकदम छान आणि टेस्टी उसळ बनून तयार होते. तर दिनेशला इकडे वरण भात दिलेला आहे, उसळ पण <laughs> देत आहे. आणि पाणी कशात घेतला बघा, पाणी घेतलेलं आहे जे बकेटासारखं भांडं आहे ना त्यामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे जे भेटतं ते घेतात मुलं, तसं आहे. तर इकडे बघू शकता एकदम छान अशी उसळ बनून तयार झालेली आहे. तर अगोदर मी दिनेशला देत आहे, जोपर्यंत की दिनेशचं खाणंपिणं होतं तोपर्यंत यांच्यासाठी टिफिन पॅक करते. मग त्यानंतर पुढची कामं करायला सुरुवात करते. म्हणजे आज ना विचार तर खूप मी केलेला होता की हे करायचं आहे ते करायचं आहे, पण लेट उठल्यामुळे एकही काम माझं वेळेत आज आवरलेलं नाही आहे. तर दिनेश आवरून दिलेलं आहे सगळं. आणि इकडं नळ घेऊन आलेला आहे, म्हणजे खूप सारे नळ जे आहेत ना लिकेज झालेले आहेत, सगळीकडे पाणी गळत आहे, ते पण लावायचं होतं आज, पण तेही झालेलं नाही. आता दुपारच्या वेळेत बघूया, ते पण लावायचे आहेत. म्हणजे बाहेर जे नळं लावलेले आहेत ना सगळे लिकेज झाले, सगळीकडे थेंब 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 पाणी दिवसभर ते गळत असतं, ते पण काढायचे आहेत नळ आणि दुसरे नळ तिथं लावायचे आहे. मला वाटतं प्लास्टिकची नळ असल्यामुळं ते लिकेज झाले असतील, स्टीलचे लावले तर झाले नसतील असं वाटत आहे. म्हणजे सगळीकडे बाहेर आम्ही प्लास्टिकचेच नळ लावलेले आहेत. तर आता मी घेऊन येते फुलं आणि देवपूजा करून घेते. म्हणजे आज लेट झालेलाच आहे, 9-9:30 वाजलेले आहेत. आत्ता मी देवपूजा करत आहे, म्हणजे आणखीन मी फुलंच आणलेली नाही, आता फुलं घेऊन आलेली आहे आणि देवपूजा करून घेते. दिनेश गेलेले आहे कॉलेजला, जाता जाता यांना टिफिन पण देईल. मग त्या दोघांचं झालेलं आहे, तर बाबांचं आवरायचं आहे, पण त्या अगोदर मी करून घेते रोजची देवपूजा. चिमण्याची चिव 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 आवाज येत आहे ना, म्हणजे पहाटे 5पासनं चिमण्याची चिव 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 चालू असते. माझ्यासोबतच ते उठतात, म्हणजे माझ्या साथीदार आहेत. तर देवपूजा झालेली आहे आणि भाकरी पण मी करून घेतल्या, किचन काउंट स्वच्छ करून घेतलं, भांडे वगैरे सगळे क्लीन झालेले आहेत. आता मी इकडं करत आहे चटणी, म्हणजे भाजी काय करावी विचार केला केला आणि मग नंतर म्हटलं की चटणी झटपट बनते, जास्त तामझाम नाही आणि सगळ्यांच्या आवडीची पण आहे. तर अधूनमधून म्हणजे एक 8 दिवसाला एक वेळा अशी चटणी आपल्या घरी बनते. तर शेंगदाण्याची चटणी मी खूप सारी वाटून ठेवलेली आहे, ती चटणी घेते. म्हणजे कार्यक्रमात जसं लग्नाच्या पंक्तीत वगैरे आपण जेवण करायला जातो तिथं पण ही चटणी असते, खूपच टेस्टी लागते आणि कमी वेळात बनते. तर इकडे मी घेतलेले आहे एक वाटी शेंगदाण्याची चटणी आणि एक वाटी ताजं दही टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेतल्यानंतर मी मुठभर कोथिंबीर टाकली आणि एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कट करून टाकलेला आहे, मिक्स केलं आणि याला दिलेला आहे मी जिरं मोहरीचा तडका. खूपच छान टेस्टी चटणी म्हणून तयार झालेली आहे. आणि बाबांचे आवरलेले, तर त्यांना अगोदर मी जेवायला वाढते आणि यांच्यासाठी टिफिन पण पॅक करून ठेवते. तर हे टिफिन न्यायला आले आणि येत्या वेळेस हे गिफ्ट घेऊन आलेले आहेत. आता काय याच्यामध्ये तर स्टँड आहे, म्हणजे वॉशिंग मशीन तर आम्ही आणली पण त्याचं स्टँड आणलेलं नव्हतं, तेच बघत आहे मी, ऑनलाईन मागवलेलं आहे हे. तर छान आहे, म्हणजे आणखी मी खोललेलं नाही कारण ते खोललं तरी मला लावताही येणार नाही, त्यामुळे ते ठेवलेले. दिनेश आल्यानंतर खोलेल. आता आलेले मी इकडच्या रूममध्ये, म्हणजे दिवसभरी कामं करता करता इव्हनिंगची वेळ झालेली आहे, इव्हनिंगचे 5 वाजलेले. दिनेश आणखीन आलेला नाही, आता इतक्यात येईल तोपर्यंत मी इकडं आलेले. इकडच्या रूममध्ये बघू शकता पूर्ण रूम भरून पसारा झालेला आहे. म्हणजे इकडं तांदळाचे पोते ठेवले, ज्वारीचे पोतं ठेवलं, पापडं जसं मी काढून आणले ते पण तसेच ठेवले, डाळी धुळी इथंच आणून ठेवलेले आहेत. तर सगळे एक एक काढणार आहे आणि पातेले वगैरे जी मी काढलेले होते
म्हणजे पापडं पण पीठ शिजवण्यासाठी, परत ते तुरी काय हरभरे वगैरे धुण्यासाठी काढलेले होते, ते पण मी सगळं जिथल्या तिथंच ठेवलेलं आहे. खूप पसारा झालेला इकडच्या रूममध्ये, म्हणजे जे हातात येईल ते सगळं आणून मी इकडं भरत असते. <laughs> त्यामुळे खूप पसारा होतो. 8 दिवसाला एक वेळा काढते, परत मी आणखीन मीच ठेवत असते, इथं दुसरं कोणी ठेवत नाही, मीच ठेवते आणि मीच काढत असते. असं आहे, घाई गडबडीत आणून ठेवते, मग नंतर एक दिवस मी पूर्ण ते पसारा काढण्यामध्येच घालत असते. तर हे पातेले वगैरे नंतर ठेवणार आहे, अगोदर मी हे कुरड्या काढून घेते. आणि वल्ले राही म्हणजे कुरड्या पलटल्या आणि मी तसंच मी उन्हाला ठेवलेलं होतं, कारण त्यावेळी थोडं थोडंसं वल्ल्या होत्या आणि ते चिटकून बसले आहेत कपड्याला. तर एक एक कुरडी मी इकडं काढत आहे. पापडं पण काढायचे आहेत, म्हणजे पालकचे पापडं, तांदळाचे पापडं मी असे बनवले 2 प्रकारचे, ते पण मी तसंच ठेवलेले आहेत कपडे आणून, कारण काढणं झालेलंच नाही, घाई गडबड खूप होती 2-3 दिवस. एक एक्स्ट्राची कामं थोडीशी झाली की मग हातातली कामं तशीच राहतात, तसंच झालेलं होतं. आणि तोपर्यंत आमचे राजकुमार पण कॉलेजहून आलेले आहेत. एवढं आल्यानंतर अगोदर फ्रेश हो, जेवण वगैरे कर, पण नाही, अगोदर या कवरमध्ये काय आहे ते बघायचं आहे. म्हणजे दिनेशनेच ऑर्डर केलेलं होतं, तरी पण ते बघण्याचं म्हणजे इतकं एक्सायटेड असतात ते मुलं खोलण्यासाठी. नंतर काही देणं घेणं नसतं, पण अगोदर ते खोलायचं असतं, त्याची पॅकिंग कशी असते काय नाही ते बघणं काढणं याचंच हे असतं यांना. तर काढलेलं आहे ते. आणि हे बघू शकता, हे आहे वॉशिंग मशीनचं स्टँड. म्हणजे त्या वॉशिंग मशीनला तसंच ठेवलेलं होतं आणि ते जेव्हा कपडे धुवून होतात ना त्यावेळी ते खूप आपटते आणि पूर्ण तिकडं मागं ग्लास आहे तिकडे जाऊन लागत आहे. तर अगोदर स्टँड आणले, त्याला ते जे चाक वगैरे आहे ते सगळे वेगळे आहेत, ते पण आता याला लावायचं आहे. तर दिनेशला मला अगोदर जेवण कर, मग निवांत ते ठेवा, कारण आता मशीन तरी आम्हाला उचलणार नाही आणि त्यावरती ठेवता येणार नाही. तर कसं हे काम रात्रीच होणार आहे, दिनेशच्या पप्पा आल्यानंतर दोघं मिळून ठेवतील, मला तरी जमणार नाही. त्रास होत आहे ना. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.